पाहू शकता. दादा आदत आहे का? अं, आदत आहे, एक नंबर आहे. अं, धरलेलं आहे ना, चालू आहे ना, टांग्याला चालू आहे का? तर बघा फुल करंट आहे, बघू शकता. एक नंबर असं वासरू आहे. दादा काय किंमत सांगितली?
तीस हजार रुपये.
तीस हजार सांगितली का?
हो.
तर बघा दादा म्हणते गाडीला चालू आहे, तीस हजार किंमत सांगितली, आदत आहे. तर काय व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना. समोर समोर होईल.
समोरासमोर होईल. तर दादा संपर्क नंबर घेतो आणि दादा तुमचा संपर्क नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच साठ बहात्तर एक्क्याऐंशी.
नाव काय तुमचं?
बाळासाहेब हरिचंद्रे.
तर बघा एक नंबर असा आदत बच्चा आहे, घ्यायचा असेल तर त्यांनी संपर्क नंबर दिलेला आहे. आज आपण घोडेगावच्या बैल बाजारामध्ये फेरफटका मारतो. चला अजून धन्यवाद बरं का दादा. अजून असं फेरफटका मारू. एक नंबर. शेवगावचे आले का व्यापारी? शेवगावचे आले. इथं पण शेतकऱ्याची बैल जोड आहे. दादा काय किंमत सांगितली? नव्वद हजार. नव्वद हजार सांगितली शेतकऱ्याची बैल जोड आहे. दाताला कशी दादा? चार चार दाती आहे, बघू शकता. एक नंबर आहे, कामाची चालू आहे, गॅरंटी आहे. शेतकरी मित्र एन बी. दादा यावर होईल ना कमी जास्त? तर बघा होईन म्हणते, तर ठीक आहे. दादा संपर्क नंबर दे.
पंच्याण्णव बावन्न एकोणतीस शहाऐंशी एकोणऐंशी.
नाव काय तुमचं?
संतोष तोडमल, राहुरी.
तर दादाला फोन लावा, राहुरीचे दादा. चला अजून कव्हर करू. इथं पण एक बैल शिंगल आहे. दादा काय किंमत सांगितली? पंचेचाळीस हजार. दादा शिंगल बैल आहे, पंचेचाळीस हजार सांगितली. कामाला चालू आहे ना दादा?
हा, कामाला
फुल. तर बघा जोडीसाठी तुम्हाला लागत असेल तर बघा जोड लावण्यासाठी एक नंबर असा. दाताला कसा आहे दादा? चार दाती आहे. दादा तो संपर्क नंबर दे.
चौऱ्याण्णव झिरो चाळीस एकाहत्तर झिरो पंचेचाळीस.
दादा संपर्क नंबर आहे. बघा एक नंबर असे बैल आहे, आहेत थोडे पण एक नंबर आहेत. इथं पण गावरान आहे बघा. तर इथं गावरान आहे. काय किंमत सांगितली हो याची? काय किंमत सांगितली?
सांगायला एकतीस.
बघा गावरान बैल तुम्हाला जोड लावायची असली तर एक नंबर आहे. सांगायला एकतीस हजार. आणि कामाला चालू आहे ना?
सगळ्या कामाला चालू,
सगळं कामाला चालू आहे सगळं, म्हणजे खोड नाही नड नाही, बाया पण कोणी महिला मंडळ पण धरू शकते. दादा तुमचा नंबर द्या.
नव्वद एकोणपन्नास छप्पन एकोणऐंशी एकोणनव्वद.
हा ठीक आहे, दादाकडे संपर्क करा. एक नंबर असे बैल थोडीशी इथं पण आले इथे. इथं पण एक बैल जोड आहे, पाहू शकता. एक नंबर अशी बैल जोड आहे, शेतकऱ्याची बैल आहे. दादा तुमची काय काय किंमत सांगितली?
सांगायला एक दहा आहे.
एक लाख एक लाख दहा हजाराची बैल जोड आहे, शेतकऱ्याची आहे.
दहा
असं आहे. कामाला सगळ्या चालू. काय व्यवहारात झाले हो?
पण कमी जादा नव्वद
कमी जादा होईन, नव्वद पर्यंत होईल म्हणतात. तर दाताला कशी दादा?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे. दादा संपर्क सांगा.
भाऊसाहेब बांदा आव्हाड.
नंबर?
त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस झिरो एक झिरो एक.
गाव?
पांगरमल.
पांगरमलचे आहेत बघा. एक नंबर असे बैल आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर इथं बघू शकता गावराम बैल आहे. दादा काय किंमत सांगितली? काय तीस हजार. बघा गावराने तीस हजार किंमत सांगितली.
कामाला चालू आहे ना?
हा, सगळं कामाला चालू आहे.
कामाला चालू, सगळ्या कामाला चालू आहे.
हा हा,
काय व्यवहारात होईल ना कमी जास्त?
बोला ना, बोलले शिवाय कसं काय व्हायचं?
सांगा व्यवहारात काय कमी जास्त सांगा ना तुम्ही, सांगा ना, सांगा ना तुम्ही.
बोला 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 बोला, तुम्ही मागा. तीच म्हणलो ना.
तीस हजार होईल, कमी जास्त होईल.
हा, तुमचं हा हा सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो शहाण्णव एकशे त्र्याण्णव.
तुमचा फोन नंबर द्या, फोन नंबर सांगा ना. हां, तर ठीक आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बैलाला जोड लावायचा असेल तर संपर्क नंबर दिला दादाचा. तुमचं नाव सांगा.
अब्बो व्यापारी.
तर ठीक आहे, त्याला संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद. एक इथं आदत खोंड आहे. दादा चालू आहे का? चालू आहे का? काय धरलंय? टांग्याचं आहे. बघा आदत खोंड आहे, तर लागत असेल तर तुम्हाला टांग्याला चालू आहे. दादा काय किंमत सांगितली पण?
वीस हजार.
वीस हजार. वीस हजारात खोंड मिळेल. बघा दादा संपर्क number, phone number phone number.
अठ्ठ्याऐंशी तीस तेरा एकोणतीस शहात्तर.
ठीक आहे. कुठले गाव?
सोनाई.
सोनायचे. तर दादाला संपर्क करा, खोंड घ्यायचा असेल तर. ठीक आहे. इथं पण शेतकऱ्याची बैल जोड आहे. बघा दादा काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली बाबा बैलाची किंमत?
काय ऐंशी हजार. ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बघा शेतकऱ्याची बैल जोड आहे, ऐंशी हजार सांगितले. दाताला कसे दादा? कडदात करतेत. कामाला चालू आहेत का? साऱ्या कामाला चालू आहेत. कुठले आहेत बैल? झापोली. काढणारी जरे जरे पाटलाची बैल जोड आहे. बघा शेतकऱ्याची बैल जोड आहे, सगळ्या कामात चालू आहे. काय व्यवहारात कमी जास्त होईल ना? होईल म्हणते. तर दादा नंबर द्या, कोण सांगणार?
शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी डबल झिरो वीस अडतीस पन्नास.
मोठ्याने बोल. तर शेतकऱ्याची बैल जोड आहे, नंबर दिलाय, तर संपर्क करा त्यांना. तर इथं पण एकदम छोटीशी अशी दावण आहे. घोडेगावचा बैल बाजारात कव्हर करतो. दादा आदत आहे काय?
नाही, चार दात सहा दात.
चार दात सहा दात. काय किंमत सांगितली?
त्याची किंमत सांगायला एकसष्ट हजार आहे, पण यावर बसले होते ना मागं पडून.
सांगायला एकसष्ट हजार आहे. कामाला चालू आहे.
चालू आहे, झोपून देते.
कामाला सगळ्या चालू आहे, झोपून देणार. तर बघा. आणि दादा किती बैल जोड आहेत आपल्या?
दोन जोड्या आहेत.
अजून ही पण जोड आहे आपलीच आहे.
हा, ही जोड आपली.
बघा एक नंबर ही पण जोड आहे. हिची काय किंमत सांगितली दादा?
सांगायला पासष्ट आहेत, या वरात होत
सांगायला पासष्ट हजार आहे. या वरात कमी जास्त होईल म्हणते. सगळ्या कामाला चालू आहे. दाताला कशी दादा?
हे पुणे उगात आहे त्यांच्या.
पुण्या बघत आहेत. तर ठीक आहे. दादाकडे अजून एक गावरान बैल जोड आहे. गावरान कोणत्या जातीची दादा आहे? कंधारी. बघा कंधारी जातीचे आहेत. एक नंबर असे बैल आहेत. तर आजचा घोडेगावचा बाजार आपण कव्हर केलेला आहे. तर विचारू दादाचा संपर्क नंबर विचारू आणि त्यांचं नाव पण विचारू. दादा नाव सांगा.
एकनाथ रोहिदास तनपुरे.
तुम्ही व्यापार करतात असं आहे का?
हा व्यापार करतो, राहणार लवगाव.
ठीक आहे. आणि तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचावन्न चोवीस चौतीस.
हं. तर ठीक आहे. बघा इथं बारकाले खोंड पण आहे आणि हे पण बैल आहे. तर घ्यायचे असेल तर या दादाला संपर्क करा. दादा बघा तुमचा हे त्याला घोडेगावचा बाजार कमी का भरतो बरं? काय
इथं थोडे लांबचे लोक येईना, इथं थोडे ना जरा दशीला असल्यामुळं प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम येतो? तर ठीक आहे. बघा घोडेगावचा छोटा आपला घोडेगावचा छोटासा बाजार आहे पण भरलाय चांगला आहे. तुम्हाला जोडी ती खरेदी करायची असेल तर संपर्क नंबर दिला आपण. तर ठीक आहे, धन्यवाद दादा. धन्यवाद दादा. आम्ही.